करतील. डूब गए अहंकार में, डूब गए अहंकार में कई सारे, अब तो सुधर जाओ प्यारे, सुधरो. काँग्रेसने नानाभाऊंकडून खुर्ची काढून घेतली आणि सपकाळाने, नानाभाऊ खाली आहेत, आमचे नानाभाऊ बरे होते असे म्हणायची वेळ सपकाळांनी आणली. त्यांना देवेंद्रजी औरंगजेब वाटले. कुठे गेले भाई? गेले वाटतं. सपकाळ साहेबांना सांगायला हवं, सब काळ सारखा नसतो, वेळ सारखी नसते, काळ बदललेला आहे आणि बोलताना देखील भान ठेवलं पाहिजे आपण कोणाची तुलना कोणाबरोबर करतोय. आणि म्हणून मी एवढंच सांगतो, मशाल पेटवून खुशाल झोपा काढणारा नाही. या निकालामुळे काही शहाणपण आलेलं असेल तर येऊ द्या. तुम्ही गद्दार गद्दार म्हणत भुई ठोकत बसा, अखेर सभापती महोदय तुम्हाला दार बंद करून पक्षाचं दुकान बंद करावं लागेल, हेही मी या ठिकाणी सांगतो. मी कोणी आपल्यावर वैयक्तिक घेऊ नका. गद्दार कोण याचा निकाल निवडणूक आयोग, सर्वोच्च न्यायालय या सभागृहाचे अध्यक्ष यांनी दिला आहे. पण या सर्वांच्या वर असलेल्या जनतेच्या कोर्टात सुद्धा सभापती महोदय गद्दार कोण आणि खुद्दार कोण याचा निकाल देऊन टाकलेला आहे. आणि म्हणून आरशात बघून वारसा सांगता येत नाही हे लक्षात असू द्या. आता त्याच्यावर मी नाही बोलत. किती सुपाऱ्या देऊन बदमा बदनामीच्या ज्या काय मोहिमा चालवल्यात तरी त्यामुळे काय फरक पडणार नाही. आता काही पाखंडी लोक पुढे करून काही शिखंडी लोक त्याचा आधार घेत आहेत, हे दुर्दैवाने मी या ठिकाणी सांगतो. मी अशा पद्धतीने बोलत नाही, परंतु रोज तुमचं जे काही चालू आहे विरोधकांकडून यामध्ये अतिशय स-, सका-, म्हणजे सकारात्मक ज्या काही गोष्टी आहेत, पॉझिटिव्ह आहेत, विकासाच्या आहेत, लोकाभिमुख आहेत, त्या सगळ्या बाजूला होतात. आणि म्हणून कुठल्याही परिस्थितीमध्ये मी सांगतो, कुठल्या संविधानाच्या आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या गप्पा नेहमी मारतात, परंतु आपल्याला आम्ही सांगतो संविधान त्याची चर्चा होणार आहे, परंतु भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं संविधान, त्याच्या संविधानाच्या आधारावर हे आम्ही सरकारचा कारभार करतोय.